आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी कॉलेज या ठिकाणी झेंडावंदन करून घरी परतत असलेल्या दोन कॉलेज तरुणांच्या दुचाकीला शहरामध्ये गाडगे महाराज आश्रमशाळेच्या समोर एका मालट्रकनं पाठीमागनं जोराची धडक दिल्यानं एक तरुण जागीच ठार झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे आणि दुसरा अपघात हा बसस्थानकाच्या समोर झालाय. त्यामध्ये दोन तरुण गंभीर जखमी झालेत. ही घटना 26 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. राहुरी तालुक्यातील गौटुंबे आखाडा येथील संकेत सखाराम बाचकर आणि श्रीकांत हापसे हे दोन कॉलेज तरुण 26 जानेवारी रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान राहुरी कॉलेज इथे झेंडावंदन करून दुचाकीवरती आपल्या घरी जात होते. दरम्यान शहरामधील गाडगे महाराज आश्रमशाळेच्या समोर त्यांच्या दुचाकीला एका मालट्रकनं पाठीमागनं जोराची धडक दिली. यावेळी संकेत बाचकर हा दुचाकीवरनं खाली पडला आणि मालट्रकच्या चाकाखाली सापडला. मालट्रकचं चाक त्याच्या अंगावरनं गेल्यानं तो जागीच गतप्राण झालाय, तर श्रीकांत हापसे हा गंभीर जखमी झालाय. त्याच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. संकेत बाचकर हा लोणी येथील BSc ॲग्रीचं शिक्षण घेत होता, तर श्रीकांत हापसे हा राहुरी कॉलेज इथे शिक्षण घेत आहे. या घटनेमुळे गोटुंबा आखाडा परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. संकेत याच्या पश्चात आई, वडील, एक भाऊ असा परिवार आहे. संकेत याचे वडील सखाराम बाचकर हे स्कूल बसवरती चालक म्हणून काम करतात. याचवेळी राहुरी बसस्थानकाच्या समोर दुसरा अपघात झालाय. त्यामध्ये कानडगाव येथील प्रसाद शरद गागरे आणि सार्थक कैलास आहेर हे दोन तरुण दुचाकीवरती कानडगाव इथून डोंगरगण इथे जात होते. दरम्यान राहुरी बसस्थानकाच्या समोर त्यांच्या दुचाकीला एका आयशर टेम्पोनं जोराची धडक दिली. यामध्ये प्रसाद गागरे हा गंभीर जखमी झाला, तर सार्थक आहेर हा किरकोळ जखमी झालाय.
शहरामध्ये दोन ठिकाणी झालेल्या अपघातामध्ये एका कॉलेज तरुणाचा जागीच मृत्यू झालाय तर तीन जण गंभीर जखमी आहेत. या घटनांमुळे मयत आणि जखमी तरुणांच्या नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला. नगर मनमाड राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय. मनोज साळवे, c 24 taas, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.